नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईतलं आंदोलन झालं आणि मग त्यांच्यासाठी म्हणून त्यांच्या आग्रहाने एक जी आर निघाला. त्या जी आरवरती त्यांनी सेलिब्रेशन केलं, गुलाल उधळला गेला. तज्ज्ञ असं म्हणाले होते की त्या जी आरचा उपयोग काही होणार नाही, प्रत्यक्षामध्ये त्यांना जे अपेक्षित आहे तसं काही आरक्षण मिळालेलंच नाही आहे. सगळ्याच कुणबी असं गृहीत धरून सगळ्या मराठ्यांना त्या आरक्षणाचा लाभ होईल वगैरे असं जे म्हटलं जात होतं तसं झालेलं नाही. आत्ता दैनिक दिव्य मराठीची बातमी आहे आणि मला ती फार महत्त्वाची वाटली, कारण त्या बातमीमुळं अनेक जणांच्या मनात जे संभ्रम आहेत, स्पेशली ओबीसी नेत्यांच्या मनात, आणि श्री छगन भुजबळांपासून ते अनेक लोक जे महाराष्ट्राला सांगत होते की ओबीसी समाजाचं आरक्षण गेलेलंच आहे, कधी ना कधीतरी ते जाणार आहे, कारण ज्या पद्धतीचे जी आर काढले तुर्तास, मी हा शब्द तुर्तास यासाठी वापरतो कारण बहात्तरच दिवसाचा कालावधी झाला आहे, पण त्या कालावधीमध्ये मिळालेली कुणबी प्रमाणपत्र जर बघितली आणि त्याला पश्चिम महाराष्ट्राची जोड दिली तर अगदी हार्डली शंभर सव्वाशे प्रमाणपत्र निघालीत कुणबीची. अर्थात ही शक्यता अधिक आहे की ज्यांना निवडणुकीत भाग घ्यायचा आहे त्यांनी सगळ्या पद्धतीचा वापर करून साम दाम दंड भेद ही प्रमाणपत्र घेतली असावी. आणि श्री मनोज जरांगे पाटील यांना जसं वाटतं की गरीब मराठ्यांनी ह्या आरक्षणाचा लाभ घ्यावा, तसं काही होताना दिसत नाही. So all credit goes to Divya Marathi. त्यांचे प्रतिनिधी प्रकाश बनकर यांनी छान चांगली अभ्यासपूर्ण बातमी महाराष्ट्राला सांगितली आणि त्यामुळं श्री देवेंद्र फडणवीस जे म्हणाले होते की तो जो जी आर आला आहे त्या जी आर नंतर केवळ त्यांनाच आरक्षणाचा लाभ होईल ज्यांच्याकडं कागदपत्र आहेत, सगळ्यांना सरसकट तो लाभ होणार नाही, त्यांचं म्हणणं इथं खरं ठरताना दिसतंय. श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पण सांगितलं होतं की तो तीनच जिल्ह्यापुरता मर्यादित जी आर आहे वगैरे. अर्थात जेव्हा ते उपोषण सुटलं तेव्हा ह्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळे काही बोलले नव्हते आणि तेव्हा ते बोलायचं काही कारणही नव्हतं, कारण नंतर मग ह्या ओबीसी समितीच्या मंत्री उपसमितीकडं ह्या संदर्भातली स्क्रुटनी गेली आणि आत्ता जी आकडेवारी मी तुम्हाला सांगणार आहे ती बघितली तर तुमच्या लक्षात येईल की ही सुद्धा प्रमाणपत्र ही अंडर स्क्रुटनी आहेत. बातमी अशी आहे की मराठवाड्यातून एकूण चारशे एकोणतीस अर्ज आले कुणबी प्रमाणपत्रासाठी आणि किती जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं या बहात्तर दिवसात? केवळ सत्तावीस. ते का नाही मिळालं त्याचं विश्लेषण आणि मी जे बघतो गावगाड्यामध्ये ते पण मी तुम्हाला सांगतो. दोन सप्टेंबरला तो जी आर निघाला, त्याच्यात ती दुरुस्ती झाली, त्यातला पात्र हा शब्द काढायला लागला, नंतर तो पात्र शब्द काढण्याबद्दल विखे पाटलांना अनेक प्रश्न विचारले गेले. विखे पाटलांनी ज्या पद्धतीनं पुढाकार घेतला त्याबद्दल श्री छगन भुजबळ असं म्हणाले की विखे आला आणि विखार पसरून गेला. मग त्याला विखेनी पण प्रत्युत्तर दिलं, सौम्य शब्दात दिलं, ते विखेंची स्टाईल आहे. पण छगन भुजबळांचा जो कन्सर्न होता तो तरी किमान इथे फुलफिल होताना दिसत नाही. मी तुर्तास हा शब्द यासाठी वापरला की एकदा हा जी आर निघाला की त्यानंतरची प्रक्रिया कदाचित पुढं अति अधिक गतीनं होऊ शकते, कारण सध्या सगळ्यांचं त्याच्याकडे लक्ष आहे असू शकतं.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून लाखोचे मोर्चे काढण्यात आले, ते सगळ्यांना माहिती आहे. सप्टेंबरमध्ये तर मुंबईत प्रचंड असं शक्ती प्रदर्शन झालं आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असं बॉम्बे हायकोर्टाने विचारलं. कालच मनोज जरांगे पाटलांना नोटिसा बजावल्या. मग काय झालं, त्यावेळी राज्य सरकारनं दोन सप्टेंबरला एक जी आर जारी केला, तो तुम्हाला माहितीच आहे. मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसी आरक्षण दिल्याचं घोषित पण झालं, पण कुणाला ते जरा नीट लक्षात घ्या, कारण याच्यामध्ये पण एक थोडीशी संदिग्धता आहे. सगळ्यांना असं वाटतं की सगळे मराठा हे कुणबी झाले, नाही, तिथे पण जे नियम टाकले होते त्या नियमाप्रमाणेच ते होतं. पण मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी तशा पद्धतीनं सांगितलं, तेव्हाही तज्ज्ञांनी क्रिटिसाइज केलं होतं मनोज जरांगे पाटलांना. आणि आता जसं बच्चू कडू यांना प्रत्युत्तर करावं लागतं की त्यांच्या शेतकरी आंदोलनानंतर काय काय मिळालं, तसा प्रतिवाद दोन तीन दिवस करण्यात मनोज जरांगे पाटलांचाही बराच वेळ गेला, नंतर त्यांनी ते सोडून दिलं. पण आता तेच खरं ठरताना दिसतंय जे तेव्हाचे तज्ज्ञ म्हणत होते. प्रत्यक्षात शासन निर्णय झाल्यानंतर बहात्तर दिवसामध्ये मराठा समाजाला फक्त सत्तावीस जणांनाच हैदराबाद गॅझेटियरनुसार जात प्रमाणपत्र दिली गेलीत. मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यातून चारशे एकोणतीस जणांनी अर्ज केला होता. त्याच्यातली आकडेवारी पण मी सांगतो. सर्वाधिक अर्ज आले होते ते बीड जिल्ह्यातून आले होते आणि त्याच्या पाठोपाठ मग संभाजीनगर, परभणी, नांदेड या जिल्ह्यामध्ये तर संभाजीनगर, परभणी, नांदेड या जिल्ह्यामध्ये तर एकाही जणाला प्रमाणपत्राचा लाभ मिळालेला नाही. यातला संभाजीनगर जिल्हा तर जालन्याला एकदम चिटकून आहे. आणि आता मला चंद्रशेखर बावनकुळेचं म्हणणं इथं खरं ठरताना दिसतं आहे की जर Sambhajinagar, Jalna for that matter, जिथे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आंदोलन अंतरवाली सराटीत, तिथं एकही प्रमाणपत्र इश्यू झालेलं नाही. आणि म्हणून जे चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले होते की केवळ तीनच जिल्ह्याला त्याचा लाभ होईल, तसंच प्रत्यक्षामध्ये होताना दिसतं आहे. बघा, अर्ज आणि प्रमाणपत्र वाटप. अर्ज आले संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तीन, प्रमाणपत्र मिळाली शून्य. जालना जिल्ह्यात मनोज जरांगे पाटलांचं जिथे आंदोलन होतं त्रेचाळीस अर्ज आली, प्रमाणपत्र मिळाली शून्य. परभणीमध्ये तीनशे बेचाळीस अर्ज आले, प्रमाणपत्र मिळाली शून्य. हिंगोली जिल्ह्यामध्ये पाच अर्ज आले, प्रमाणपत्र मिळाले तीन. हिंगोलीत फारच चांगली परिस्थिती आहे, ऑलमोस्ट सेवन्टी पर्सेंटचा स्ट्राईक रेट आहे. नांदेडमध्ये शून्य अर्ज आली, शून्य प्रमाणपत्र. नांदेड जिल्ह्यामध्ये मराठा समाजातली जी अस्मिता आहे त्या ह्या आंदोलनाच्या निमित्ताने फार प्रकट होताना दिसली. म्हणजे मी जेव्हा जेव्हा श्री अशोक चव्हाण यांच्या मतदारसंघात, जिथं आता त्यांच्या कन्या त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, तिथं गेलो तेव्हा अशोक चव्हाणांच्याबद्दल, कारण ते मराठा उपसमितीचे तेव्हाचे अध्यक्ष होते म्हणून एक वेगळ्या प्रकारचा राग दिसला आणि तो प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधात आहे वगैरे असं म्हटलं. पण त्या जिल्ह्यातनं एकही अर्ज आलेला नाही कुणबी प्रमाणपत्रासाठी. माइंड बॉगलिंग आहे सगळं. बीडमध्ये अकरा अर्ज आले, प्रमाणपत्र मिळाली अकरा, शंभर टक्के स्ट्राईक रेट. जे मनोज जरांगे पाटील यांचं मूळ गाव आहे बीड जिल्ह्यात, त्या बीड जिल्ह्यातलं मी बोलतोय. लातूरमध्ये अर्ज आली बारा, प्रमाणपत्र मिळाली नऊ, धाराशिवमध्ये अर्ज आले तेरा, प्रमाणपत्र मिळाली चार, एकूण अर्ज आली चारशे एकोणतीस, प्रमाणपत्र मिळाली सत्तावीस. आता बीडच्या एस डी ओ काय म्हणतात बघा, त्यांचं नाव आहे कविता जाधव. बीडच्या अकरा प्रमाणपत्रासाठी आम्ही हैदराबाद गॅझेटियर ग्राह्य धरलं, त्याशिवाय ग्रामसमिती तालुका समितीच्या नोंदी घेतल्या आहेत. महसुली आधाराच्या वर अवलंबून राहून आम्ही हे प्रमाणपत्र दिलेलं आहे. आता न मिळण्याची कारणं पण त्या बातमीमध्ये आहेत, तर मला वाटतं ती बऱ्यापैकी योग्य आहेत. गॅझेटियरनुसार जात प्रमाणपत्र कसं काढतात त्याविषयी माहिती नसणं तर हा तर म्हणजे मोठाच गुन्हा आहे. कारण मी ह्याबद्दल एक तपशिलात्मक असा दोन भागाचा व्हिडिओ केला आहे की हे प्रमाणपत्र कशी काढावीत आणि त्या संदर्भामध्ये ग्रामपातळीवरती पण बऱ्यापैकी लोकजागृती झालेली आहे. तरीसुद्धा असं दिसतं आहे की एकतर लोकांचा आंदोलनावरती विश्वास नाही आहे किंवा लोकांचा जी आरवर विश्वास नाही आहे किंवा लोकांना असं वाटतं की कुणबी प्रमाणपत्रापेक्षा जे आपलं एस सी बी सीमधलं जे आहे त्याच्यावरती आपण जास्त गेलेलं बरं, माहीत नाही मला. पण तिथं दिसतंय की गॅझेटियरनुसार जात प्रमाणपत्र कसं काढतात याविषयी माहिती नाही आहे. नातेवाईक एकमेकांना पूरक कागदपत्र देण्यास स्पष्टपणे नकार देत आहेत. आणि मी हे तेव्हाही म्हटलं होतं की हे वादाचं कारण असणार आहे, कारण मला प्रमाणपत्र मिळाले आणि मी कुणासाठी तरी ॲफिडेविट करून द्यायचं, उद्या काही कायदेशीर बखेडा उभा राहिला तर मी पण जबाबदार आणि तो पण जबाबदार, माझंही गेलं आणि त्याचंही गेलं. तर बहुधा ते असेल किंवा मग आपल्याला माहिती आहे भावकी वाद कसे असतात ते. तहसीलदार व उपविभागीय अधिकारी तातडीनं फाईलवर निर्णय घेत नाहीत आणि ही शक्यता दाट आहे. प्रत्येकाला आपली नोकरी प्यारी आहे. हे शेवटी प्री हे ज्युडिशियल मॅटर आहे, सुप्रीम कोर्टापर्यंत पाच पाच याचिका गेल्यात. उद्या ह्या संदर्भामध्ये एक जरी अशी तक्रार आली, कारण मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितले एक जरी खोटं प्रमाणपत्र दिलं तर आम्ही अधिकाऱ्यावरती कडक कारवाई करू. You can imagine की हा एक संदेश पुरेसा असतो चुकीच्या कागदपत्रांना गृहीत धरताना, पण निर्णयच न घेणं ही मात्र अधिकाऱ्यांची निष्क्रियता दाखवते. अर्थात त्यांच्या मागं असलेली कामं वगैरे हा पण भाग आहे. तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी तातडीनं फाईलवर निर्णय घेत नाहीत. आलेले प्रस्ताव ऑफलाईन ठेवले जातात पण ते ऑनलाईन असणं गरजेचं आहे. हे खूप ठिकाणी मी बघितलं. एखादी फाईल काय असतं, ऑनलाईनमध्ये नंबर पडतो त्या फाईलला, पडला की संबंधित फाईल कुणाच्या टेबलवर किती काळ आहे ते लगेच दिसतं. त्यात वेस्टेड इंटरेस्ट आहे, त्या व्यक्तीची निष्क्रियता आहे की तो व्यक्ती रजेवर गेला आहे, वैद्यकीय कारणानं रजेवर आहे की मधल्या शासकीय सुट्ट्यात त्याच्याकडं खूप साऱ्या फायली पेंडिंग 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 पडत गेल्या. मग काय करायचं, ही तिकडीम आहे प्रशासनातली, फाईलच ऑफलाईन टाकून द्यायची. आणि हे फक्त इथेच घडतं असं नाही, हे ही ह्या ज्या छोट्या मोठ्या तिकडीम आहेत ना, हे मला जरा प्रशासनात चांगले अधिकारी मित्र असल्यामुळं कळतं लगेच की हे काय करतात. पुढं काय, प्रस्ताव दाखल केल्यानंतर अर्जदार जात प्रमाणपत्रासाठी पाठपुरावा करत नाही. त्याची काय गरज आहे जर जात प्रमाणपत्रासाठी पाठपुरावा करणं? पण आता असं आहे, अक्षरशः हजारोच्या संख्येनं S C S T O B C ह्यांचीच जात पडताळणी प्रमाणपत्र त्या जात पडताळणी समितीकडे पेंडिंग आहेत. त्या इतक्या कमी कार्यक्षमतेनं काम करतात, कारण बारा पदं असतील तर दोनच भरलेली आहेत. एका एका त्या अधिकाऱ्याकडं ज्याला ते प्राधिकृत करण्याचा अधिकार आहे, तीन तीन चार चार जिल्ह्याचा चार्ज आहे. म्हणजे मी तर असं पण बघितलं आहे, मराठवाड्यातल्या मध्य महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या एका ज ज त्या जात पडताळणी समितीच्या अध्यक्षाकडं थेट विदर्भातल्या गडचिरोली भंडाऱ्याचा चार्ज आहे, किंवा उत्तर महाराष्ट्रातल्या कोणत्या तरी जिल्ह्याचा चार्ज आहे, किंवा मराठवाड्यातल्या मराठवाड्यात पण चार्ज आहे. म्हणजे कोणी परभणीचा चार्ज आहे आणि सायमल्टेनियसली धाराशिवचा चार्ज आहे, बरं पश्चिम महाराष्ट्रातला पण चार्ज आहे, कोणी सांगलीचा चार्ज घेतला आणि कोणी लातूरचा पण चार्ज आहे. कसं होणार? कारण ही ह्या ज्या समित्या आहेत त्या अत्यंत कमी मनुष्यबळावरती काम करतात, त्याच्याबद्दल गेली अनेक वर्ष ओरड आहे. आता खरं तर चार टप्प्यातून अर्जदार जात प्रमाणपत्रासाठी अर्ज करू शकतात. एक टप्पा आहे जात प्रमाणपत्रासाठी मराठा अर्जदारानं विहित नमुन्यात प्रस्ताव तयार करून तहसील कार्यालयात द्यायचा, ते बरोबर आहे. कार्यालयातून त्रिसदस्यीय समिती जी गाव पातळीवरती आहे ते तुम्हाला माहिती आहे, मी यापूर्वी पण सांगितलं, तिला सूचित केलं जातं. मग ती त्रिसदस्यीय समिती तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक हे आणि पोलीस निरीक्षक यांच्या रिमार्क्सनंतर उपविभागीय अधिकाऱ्याकडे ती समिती फाईल पाठवते. उपविभागीय अधिकारी सर्व दस्तऐवजाची चाचपणी करून हे सगळं हैदराबाद गॅझेटनुसार आहे की नाही हे बघतात आणि त्याप्रमाणे त्याला मान्यता देतात. सो काइंडली रिकॉल, रिकलेक्ट की तेव्हाच काय सांगितलं गेलं, आत्ता काय घडतं आहे. जर बहात्तर दिवसात सत्तावीस प्रमाणपत्र ही मराठवाड्याची प्रगती असेल तर ह्याच गतीनं हे आरक्षण कसं मिळत जाईल हे तुमच्या लक्षात येईल. बरं, पुन्हा ह्याच्यात कायदेशीर बखेडे होणार आहेत, कारण आणि मला त्यात शक्यता वाटते, कारण मध्यंतरी मंत्री उपसमितीच्या एका मंत्र्यावर गप्पा मारत असताना त्यांनी मला सांगितलं की आमच्याकडे बरेच छुपे रुस्तुम आहेत. छुपे रुस्तुम कोण आहेत की ज्यांनी कुणबीची प्रमाणपत्र काढली आहेत, पण ती बाहेर कधी आणतील म्हणले ते जेव्हा ओबीसीसाठीचं आरक्षण तिथे पडलंय की मग हे जे तसे प्रस्थापित मराठा समाजातले लोक हे कुणबी प्रमाणपत्र घेतील आणि त्यांना त्यांच्याकडे कागदपत्र असतील तर तो पूर्ण अधिकार आहे कायद्याने. पण आत्ताच आपण बघितलं दोन हजार पाचचं जजमेंट घ्या, दोन हजार बाराचं जजमेंट गेलं, जे सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं, धादांत खोट्या कागदपत्रावरती कुणबी प्रमाणपत्र घेतली होती. ती ना बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात टिकली ना ती दिल्लीच्या सुप्रीम कोर्टात टिकली, पण तोपर्यंत मधला काळ खूप गेला. ती भीती आहे ओबीसी समाजाच्या नेत्यांना की त्यांनाही माहिती आहे, म्हणजे ते कायदेशीरदृष्ट्या म्हणतात, त्यांना माहिती इन the sense त्यांच्या परिप्रेक्ष्यामध्ये की हे आरक्षण टिकणार नाही, हा जी आर टिकणार नाही, कारण तो काही कायदा झालेला नाही आहे. आणि भारतातलं पहिलं एकमेव राज्य आहे की जे कुठल्या तरी गॅझेटच्या आधारावरती हे असं आरक्षण मराठा समाजाला देतं आहे. आणि जर ते ब्रिटिश कालखंडातली कागदपत्र मराठवाड्यामध्ये नाही आहेत म्हणून दिलं जात असेल तर ते लॉजिकली सरकारचंही म्हणणं बरोबर आहे. पण लसावी काय, तर हा कायदेशीर तिढा आहे आणि तो सगळ्या कोर्टामध्ये तपासला जाईल, हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत. आणि तसं जर होत राहिलं तर या प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी ही कुठल्या तरी दिवशी एकतर वैध होईल किंवा अवैध होईल. ती जेव्हा अवैध होईल तर मधल्या काळामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी घडतील त्यात आमचं नुकसान होईल, असं ओबीसी समाजाचं मत आहे. थांबूया आपण इथं. आपलं तुम्हाला लक्षात आलं असेल की प्रत्येक छोट्या मोठ्या घडामोडीकडे अत्यंत बारकाईने लक्ष आहे. मधले सगळे पदर आम्ही महाराष्ट्राला सांगतोय आणि मला आनंद आहे सोप्या मराठीत नीट अभ्यास करून काय घडतं, कसं घडतं आणि त्याचा अर्थ काय हे समजून सांगताना आम्हाला आनंद आहे की महाराष्ट्रातलं नंबर वन पद्धतीनं हे सगळे व्हिडिओ महाराष्ट्र बघतोय. थांबूया.